शिरपूर पोलीस कोठडीतून सराईत गुन्हेगार पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फ पसार. मालेगाव तालुक्यातील शिरपूर पोलीस स्टेशन येथून विविध गुन्ह्यात हवा असलेला सराईत गुन्हेगार गोपाल विजय पवार, राहणार पांगरखेडा, याला शिरपूर पोलिसांनी मोठ्या शितापीने अटक करून पोलीस कोठडीत डांबले होते. यावेळी कर्तव्यावर असलेले अमोल घायाळ, पोलीस कॉन्स्टेबल विश्वास घोडे हे होते. आरोपी ह्यास शौचास जावायचे असल्याने त्याला बाहेर आणले असता त्याने पोलिसांच्या हाताला झटका देऊन फरार झाला आहे. यावेळी पोलीस कर्मचारी व स्थानिक युवक यांनी त्यांचा पाठलाग केला, परंतु तो अंधाराचा फायदा घेत पसार झाला. हा आरोपी विविध गुन्ह्याविरोधात त्याचे गुन्हे दाखल असून त्याचे विरुद्ध पोलिसांनी पथक तयार करून त्याचा शोध चालू आहे. याबाबत माहिती घेतली असता ठाणेदार हे मुख्यालयी हजर नसतात, त्यांचा मुक्काम नेहमीच तालुक्याच्या ठिकाणी असल्याबाबत चर्चा होत आहे. तसेच मागील एका गुन्ह्यातील आरोपी सुद्धा आतापर्यंत फरारच आहेत. याबाबत जनतेकडून रोष व्यक्त होत आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.